नमस्कार, मी आदिती आणि आज आहे दीप अमावास्या. तर आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते, कसा होता माझा पूर्ण दिवस. तर गुड मॉर्निंग. सकाळी मी लवकर उठलेले आहे आणि माझ्या आवाजाने पिहूसुद्धा उठली आहे. सकाळी छान आंघोळ करून घेतली, तयार झाले आणि मग देव घासायला घेतले. सकाळी सकाळी छान देवपूजा आणि रांगोळी वगैरे करून घेतलं ना की दिवस पूर्ण फ्रेश जातो आणि छान वाटतं. तर आज दीप अमावास्या आहे, तर छान सगळं क्लिनिंग करून घेतलं आहे. देवाचा दिवा जर आपण 8 दिवसाला घासला ना तर जास्त चिकट होत नाही आणि आपल्याला देव घासायला कंटाळा पण येत नाही. तर देवाचा दिवा तुम्ही देव जरी नाही घासले 2 आठवडे तरी देवाचा दिवा दर आठवड्याला घासलाच पाहिजे. त्यानंतर छान देवपूजा करून घेतली. आता माझ्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, साईबाबांची आणि कृष्णबाळ आणि ही अन्नपूर्णा आहे. आणि अन्नपूर्णा ही माझ्या सासरी आहे, माहेरी आहे आणि मी इथंसुद्धा आणलेले आहे. अन्नपूर्णा घरात असेल तर अन्न हे घरात कधीच कमी पडत नाही आणि घरात भरभराट राहते. तर अन्नपूर्णा ही आपल्या देवाऱ्यावर असायलाच हवी. छान सकाळी सकाळी मस्त पूजा झाली. आता हे देवघर माझं थोडंसं वरती आहे, तर मला पायाखाली स्टूल घ्यावा लागतो आणि उभा राहून करते. आणि असं वरती मला खरं तर नको होतं, पण आता जोपर्यंत लहान बाळ आहे आपलं तोपर्यंत वरतीच बरा असा आमचा विषय झाला. आणि जेव्हा थोड्या दिवसांनी पिहूला कळायला लागेल किंवा थोडंसं व्यवस्थित थोडंसं पिहूला सगळं समजायला लागेल ना, तेव्हा मी खाली घेईल मंदिर. आता सध्या तर तिथंच बरं आहे. आणि त्यानंतर रांगोळी काढायला घेतली. आता हे आहे तर तुम्हाला माहितीच आहे, हा माझ्याकडे प्लाउडचा तुकडा आहे छोटासा आणि मी याच्यावरतीच रांगोळी काढते. आता सिटीमध्ये घर आहे आणि तेही सोसायटीमध्ये, तर दरवाजाच्या बाहेर बसून रांगोळी काढणं मला तरी योग्य वाटत नाही, कारण सगळे येतात जातात. दरवाजाच्या समोर जवळच लिफ्ट आहे, तिथून पण सगळे येतात जातात, तर तिथं बरोबर वाटत नाही. तर मी छान घरामध्येच रांगोळी काढून घेते आणि नंतर बाहेर आणून ठेवते. आता दीप अमावास्या आहे आज, तर छान दिवे लावले देवाऱ्यावरती, दरवाजाच्या बाहेरसुद्धा छान सकाळी सकाळी दिवा लावला, छान रांगोळी काढली आहे आणि इतकं सुंदर वाटतंय ना. बघा तुम्हीच, रांगोळी पण किती छान वाटते आणि दिवा लावलाय. हे आहे माझ्या घराचं मेन डोअर. आता मेन दरवाजाची पण पूजा केलीच पाहिजे आपण, डेली मी करते सकाळीसुद्धा आणि संध्याकाळी जेव्हा देवाचा दिवा लावतो आपण तेव्हासुद्धा. आता मी स्वयंपाक बनवायला घेते. सकाळी सकाळी मिस्टरांचा टिफिन द्यायचा आहे बनवून, पिहूचा टिफिन द्यायचा आहे. तर टिफिनमध्ये मी बनवते आहे पिवळ्या पोटॅटोची भाजी. एकदा तुम्ही ट्राय करा नक्कीच. आता सगळी रेसिपी डिटेलमध्ये मी नाही सांगत, त्याचा एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी मी शेअर करेन. तर छान तेल घातलं, तेलामध्ये लसूण घातला आहे, कांदा घातला आहे आणि हिरवी मिरची घातली आहे. छान भाजून घेतले, फोडणी दिली आहे जिरे आणि मोहरीची आणि छान उकडलेला पोटॅटो घातला आहे आणि मटार पण शिजवलेलेच आहेत आणि पोटॅटोसुद्धा शिजवलेलं छान वापरू दिलं मस्त फोडणी देऊन आणि वरून कोथिंबीर गार्निश करून आपली ही पोटॅटोची भाजी तयार आहे. पिहूला आणि पिहूच्या पप्पांना दोघांनाही खूप आवडते. दोघांचाही टिफिन पॅक केला. काकडी, चपाती आणि पोटॅटोची भाजी दिली दोघांच्याही टिफिनमध्ये सेम.
त्यानंतर घर क्लीन करायला घेतलं. आता मी सकाळी फक्त झाडू मारलेला आणि देवपूजा वगैरे सगळं केलं होतं. आता जवळपास 10 वाजत आलेत आणि आता मी घरातलं सगळं पुसून आवरायला सुरुवात केली आहे. तर कपडे वगैरे धुवायची बाकी आहेत, कपडे भिजत घातले आणि घर पुसायला घेतलं. छान किचन पुसून घेतलं. त्यानंतर मस्त गॅलरी क्लीन केली आणि ही किड्स बेडरूम आहे, म्हणजे स्टोअर रूमच केली आम्ही थोडक्यात, त्याच्यामध्ये सगळं स्टोअर केलेलं असतं. ही एक्स्ट्राची गादी आहे माझ्याकडं, इथं जी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ती. छान घर क्लीन करून घेतलं. आता घर दररोज फरशी पुसणं हा एक छोटासा मला रोग आहे तुम्ही म्हणला तरी चालेल. मला डेली क्लिनिंग हे करावंच लागतं किंवा करायला मला आवडतंच आणि रोज मी फरशी पुसतेच. आता आपल्या घरी छोटंसं एक बाळ आहे आणि ते घरी काहीही फरशीवर पडलेलं उचलून खाते ती. आता जेवताना वगैरे मी तिला चटई टाकून देतेच खाली, चटईवरतीच बसते ती जेवायला डेली. तर पण खाली काय तिच्या हातात खायला असेल, काय पडलं तर ती उचलून खाते. तर आपण घर क्लीन ठेवायला पाहिजे. त्यानंतर 4 वाजता छान पिहू आणि मी चहा बिस्किट एन्जॉय केलं आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये पिहूला हा कांदा घालून बटाट्याचा पराठा बनवला आहे आणि ही आहे पावट्याची भाजी आमच्यासाठी छान बनवून घेतली. त्यानंतर जेवणं वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी 10 वाजत आले आता आणि आत्ता मी प्रोजेक्ट करायला घेतला आहे पिहूचा, उद्याच्याला सबमिट करायचा आहे. आणि इतका ताप होतो ना डोक्याला, मला वाटतं आत्ता मी शाळा शिकायला सुरुवात केली असं वाटायला लागले. कार लोगोचा प्रोजेक्ट आहे तर तो बनवायला घेतला. छान बनवून सगळं व्यवस्थित करूनच आता झोपतीये मी. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला आहे मला कमेंट करून सांगायचं आहे आणि पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. Bye bye.